नमस्कार, मी ऋषिकेश लगावबत्तीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो. पुण्यात सध्या 43वं ज्योतिष अधिवेशन सुरू आहे. अखिल भारतीय ज्योतिष अधिवेशन यासाठी भारतभरातनं 500पेक्षा जास्त ज्योतिषी जे आहेत तर ते पुण्यात आलेले आहेत. आणि ज्योतिषशास्त्र म्हटलं की आपल्याला रत्न आणि खडे आठवतात, पण या खड्यांचं आणि रत्नांचं महत्त्व काय असतं तर ते आज आपण एका गुरुजींकडून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत दुर्गेश जोशी गुरुजी. तर दुर्गेश जोशी गुरुजींकडून आज आपण खड्यांसंदर्भातली सगळी माहिती जाणून घेणार आहोत. मला सांगा गुरुजी, सगळ्यात आधी की खड्यांच्या संदर्भात ज्या वेळेला आपण बोलतो तर मला सांगा की रागीट असणाऱ्या व्यक्तीने कुठला खडा वापरायला पाहिजे?
आपण जसं म्हणतो की रागीट आहे, चंद्र आणि सूर्य या दोन ग्रह आहेत. सूर्याकडे बघितल्यानंतर आपला उष्ण वाटतं, बरोबर, चिडचिड होते. आणि तसंच चंद्राकडे बघितलं की आपल्याला शीतल वाटतं, शांत वाटतं. म्हणून चंद्राचं जे काही रत्न आहे ते म्हणजे मोती. जे रत्न आपण मोती या पद्धतीने मोतीरत्न आपण धारण करतो आणि त्या मोतीरत्नाने आपल्याला 100% त्याचा रिझल्ट आपल्याला येत असतो. मोतीरत्न त्या व्यक्तीसाठी मी सुचवेल.
बरं, पैशांचा विषय मोठा असतो प्रत्येकाच्या आयुष्यात. बरं, पैसे कमवण्यासाठी लोक वेगवेगळे उपाय शोधतात. काही लोक ज्योतिषशास्त्राकडे येतात. ज्योतिषशास्त्रात काय उपाय, कोणता खडा आहे पैशांसाठी?
सर्वप्रथम मी एकच सांगेल, कर्म हे कर्माचंच मेन भाग्य आहे. आपण जे काही आपण पेरून ठेवले ते उगवणार आहे, ते आपल्याला कापायचं आहे. ज्यावेळेला कुठली काही आपण गोष्ट एखाद्याला देतो ती आपल्याला रिटर्न आपल्याकडे येत असते. म्हणून जर एखादा व्यक्ती नोकरी करत असेल तर त्याचा पगार फिक्स राहणार, तो काही वाढणार नाही, बरोबर. परंतु तुम्ही म्हणाल की गुरुजी हे रत्न धारणाने मग कसा आमचा फायदा होईल, तर नक्कीच फायदा होईल. ज्यावेळी आपण रत्न धारण करतो त्यावेळी आपल्याला बढोती होते. एखाद्या आपण कंपनीत असेल तर वरच्या पदावरती जात असतो, त्या रत्नाने आपल्याला असा फायदा होत असतो. रत्नाने 100% आपल्याला फायदा होतो. जसं मनी मॅग्नेट ब्रेसलेट आहे, या ठिकाणी आपण मनी मॅग्नेट ब्रेसलेट आपण ते धारण करत असतो. जे ब्रेसलेट या ठिकाणी हे त्याचं लॅब टेस्टेड आहे. जे लॅब टेस्टेड असल्यामुळे हे ते जेन्युइन आहे की कुठल्याही प्रकारे याच्यात फसवेगिरी नाही. याच्यात काय होतं की आपल्याला धारण आपण करून घेतो आणि त्याचा रिझल्ट येत नाही. आपण म्हणतो ज्योतिषशास्त्राचं काही खरं नाही की आपण सांगतो तसं काही घडत नाही. जर आपण कुठलीही गोष्ट रिअल धारण नाही केली तर त्याचा फरक आपल्याला पडणार नाही. मग मी एकच सांगेल की कुठल्याही काही पद्धतीचं काही रत्न घ्यायचं असेल की जेन्युइन आपल्या विश्वासाच्या व्यक्तीकडूनच घ्या, जेणेकरून त्याचा रिझल्ट तुम्हाला येईलच.
बरं, जर पैसे तर कमावले खूप, पण हा पैसा हातात टिकत नाही, त्यासाठी काही खडा आहे?
पैसा हातात टिकण्यासाठी खडा येतो तो म्हणजे पायराईट स्टोन. याला आपण पैसा आकर्षण वगैरे म्हणतो. या स्टोनने आपला खूप सारा असा बदलाव येत असतो आणि हा स्टोन आपण धारण केला किंवा आपल्या तिजोरीत ठेवला की आपला पैसा आपल्याला स्थिर राहत असतो.
बरं, शारीरिक आजारांसाठी काय कुठला खडा आहे?
शारीरिक आजारांसाठी प्रत्येक व्याधीसाठी वेगवेगळा आहे. जसं मूळव्याध असेल तर त्यासाठी पन्ना आहे. या ठिकाणी बघा दाखवलेला आहे की प्रत्येक रत्न जो आहे तो या पद्धतीने असतो. त्यानंतर आत्मबळ वाढण्यासाठी, ऊर्जा वाढण्यासाठी माणसाची तो माणिक येतो, जो या ठिकाणी असा माणिक आहे.
हा माणिक रत्न हा सूर्याचा रत्न आहे, हा ऊर्जा बल आपले वाढवतो. हा रत्न आपण धारण केला की आपली ऊर्जा वाढते.
बरं, एक रंजक प्रश्न अजून विचारतो तुम्हाला. बरेच प्रियकर आपल्याला प्रेयसी भेटावी म्हणून तिच्या मागे फिरत असतात, त्यांच्यासाठी कुठला खडा तुम्ही सजेस्ट कराल?
त्या व्यक्तींसाठी मी एकच सांगेल की सर्वप्रथम जसं लेडीजचा आवडता जो आवडता कलर आहे तो म्हणजे कुठला गुलाबी असतो, सर्वांना माहितीच आहे, पिंक कलर वगैरे. तर त्यासाठी जे स्टोन असतात ना, तर यासाठी आपला पिंक रोल नावाचं जे बॅसलेट येतं, पिंक रोल, हे बघा, हे पिंक रोल नावाचं बॅसलेट येत असतं. हे जर धारण केलं आणि समोरच्या प्रेयसीला गिफ्ट दिलं, तिने विकत घेतलं तर नाही होणार हा, तिला गिफ्ट दिलं तर तिचा फायदा 100% होणार, ती व्यक्ती आपल्यावरती प्रेम करणार. आणि आकर्षणासाठी फिरोजा आहे, जो आजही सलमान खानच्या हातामध्ये बॅसलेटमध्ये धारण केला आहे त्याने फिरोजा, तो आपण तिला देऊ शकतो.
बरं, ज्यांना असं वाटतं की लवकरात लवकर आपलं लग्न व्हावं आणि ज्यांचे लग्न अडकलेत त्यांच्यासाठी कुठला खडा आहे?
लग्न म्हटलं म्हणजे सर्वांनाच वाटतं की लग्न कधी कोणाचं लवकर होणार, कोणी मामा बनणार, कोणाला वाटतं मी कधी बाबा बनणार. हे जे सगळ्यांचे जे आता सर्वप्रथम आपल्या महाराष्ट्रात जरी आपण बघितलं की मुलींची संख्या ही सध्या कमी आहे आणि लग्न होण्यासाठी आपण त्यासाठी एकच त्यांना सुचवू शकतो. जर एखाद्या मुलाने जसं आम्ही लग्नासाठी सांगितलं की हा रत्न धारण करा आणि हातात जर बॅसलेट राहिलं, नक्कीच तो व्यक्ती निर्व्यसनी असतो आणि एकदा जर निर्व्यसनी असला की त्याचा खर्च हा कमी होणार आणि त्याची प्रगती होणार, नक्कीच मग त्याला लवकरात लवकर लग्न त्याचं होणार.
म्हणजे याला शास्त्रीय आधार देऊन तुम्ही सांगा.
हो, शास्त्रीय आधार पण आहेच. नक्की.
बरं, करिअरमध्ये सक्सेस मिळवायचं असेल तर कुठला खडा कामात येईल?
करिअरमध्ये सक्सेससाठी आपण ज्याला पुष्कराजकडे बघतो, गुरु मानतो. सर्वप्रथम कसं असतं, करिअर घडवण्यासाठी गुरु सर्वात महत्त्वाचा. सर्वप्रथम पहिले आपले आईवडील, त्याच पद्धतीने गुरु जे रत्न आहे हेच त्या सर्व ग्रहांचा राजाग्रह म्हणजे गुरु. मग त्याचं रत्न धारण केल्याने नक्कीच आपल्याला प्रगती प्राप्त होत असते, नोकरी प्राप्त होत असते.
बरं, एक सांगा, ऑफिसमध्ये बॉसला खुश करायचंय, काय करता येईल?
ऑफिसमध्ये बॉसला खुश करायचं असेल तर सर्वप्रथम काय, बॉस लोकांना खुश करण्यासाठी गिफ्ट द्यावं लागतं, सगळ्यांना माहिती आहे. आपण जसे पेढे वगैरे काही त्यांना देत असतो, ठीक आहे, परंतु आताचे बॉस पेढ्याने खुश होत नाही. मग त्यांनासाठी आपण सेवन चक्राचा हे त्यांना आपण पेन वगैरे गिफ्ट देऊ शकतो. याच्याने ज्यावेळी ते काही विचार करणार तर त्यांचे साथी विचार जे काही आतून जे विचार येतील आपल्याबद्दल पॉझिटिव्ह विचार यावे, त्यासाठी आपण त्यांना हा पेन गिफ्ट करू शकतो नक्कीच. आणि राशीचा पण पेन येतो, तर त्या व्यक्तीला आपण हा राशीचा पेन गिफ्ट देऊ शकतो. हा राशीचा आहे.
याने काय फरक पडतो?
या राशीने असा फरक पडतो, जसं आपण रत्न धारणाने फरक पडतो, त्याचं जे स्टोन या ठिकाणी आपण टाकला आहे त्याच्याने फरक पडत असतो. जसं एखादा व्यक्ती असेल की त्याला सही द्यायची नसेल, कुठला बिल्डर असेल तर त्याला सही द्यायची नसेल, प्रकरण पास करायचं नसेल, पण त्याच्याकडे हा पेन राहिला तर नक्कीच तो सही देणार नाही, नाहीतर तो दबाव टाकून राजकारणाने सही घेऊन घेणार, त्याचं नुकसान होऊ नये म्हणून पेन वापरावा.
बरं, मला एक सांगा, हे जे सगळे स्टोन्स आहेत, हे जे खडे असतात, रत्न असतात, हे काम कशा पद्धतीने करतात?
हे काम जसं ऊर्जा, आता जसं आपण छत्री घेतो, छत्री घेतल्यानंतर आपल्याला ऊन कमी प्रमाणात लागतं, तसं ही जी ऊर्जा आहे, ज्यावेळेस आपण सूर्याचं जे प्रकाश बघतो तो पृथ्वीवरती येतो. सूर्य आपल्यापासून किती लांब आहे प्रत्येकाला माहिती आहे. आता चांद्रयान पाठवलं गेलं, चांद्रयान कशावर कुठल्या आधारे पाठवलं? आपल्या हे खगोलशास्त्र ज्योतिषशास्त्र आधारेच पाठवलं गेलं. ग्रंथांमध्ये लिहून ठेवलेलं आहे की इतक्या किलोमीटर इतक्या असा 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 ग्रह आहे, हे सर्व ऑलरेडी आहे आणि तेच आपण ती धनसंपत्ती बघून आता हे त्याचा वापर करत आहोत.
बरं, हे जे सगळे रत्न आहे तिथे ठेवलेले किंवा जेही कोणी रत्न देतं त्यासोबत एक लायसन्स असतं, ते लायसन्स नेमकं कोण इश्यू करतं?
या ठिकाणी जसं आपण लायसन देतो, समजा उदाहरणार्थ आता या ठिकाणी बघा अनेक कंपन्यांचे लायसन असतात. जसं आता हे GRA आहे, बरोबर, याच्यात नमन आहे, IGL आहे, अनेक लॅब आहेत. जसे आपण रक्ताची लॅब असते त्या पद्धतीने हे शिक्षण या ठिकाणी होतं शाळेमध्ये आणि ते शाळेत शिक्षण झाल्यानंतर, कॉलेजमधून शिक्षण झाल्यानंतर आपल्याला लॅब आपण स्वतःची काढू शकतो आणि ती लॅब गव्हर्मेंट त्याच्या अंतर्गत असते आणि ती लॅब आपल्याला हे सर्टिफिकेट देत असते.
म्हणजे खड्यांचा वापर करून तुम्ही तुमच्या आयुष्यात बदल घडवू शकता.
तो घडू शकतो, नक्कीच घडू शकतो. माझ्याही स्वतःच्या आयुष्यात बदलाव घडलेला आहे. मी देखील स्टोन स्वतः वापरत आहे.
तर बघू शकता सरांनी रत्न आणि खड्यांबद्दलची सगळी माहिती आपल्याला दिली आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती तुम्हाला मिळवायची असेल तर आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.